पांढरकवडा तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयावर एकोणवीस जुलै रोजी राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघ महाराष्ट्र शाखा आणि सर्व सहयोगी राजकीय सामाजिक संघटनांच्या वतीने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व ओबीसी या बहुजनांच्या संविधानिक प्रतिनिधित्व आणि हक्क अधिकार संपविणाऱ्या धोरणाच्या व शासन आदेशांच्या विरोधात तसेच शेतकरी विरोधी कामगार कायद्याविरोधात, विद्यार्थी विरोधी धोरणाविरोधात इतर सर्व चौदा मुद्द्यांवर शासनाच्या बहुजन विरोधी धोरणाच्या विरोधात आंदोलन झाले आहे. हे आंदोलन महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यात एकाच दिवशी सर्व सरकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन यशस्वी झाले आहे. या आंदोलनात हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी राजेंद्र राजदीप, प्रमोद कानिंदे, ॲडव्होकेट अनिल किनाके, दीपक पडोळे, मनोज क्षीरसागर, घनश्याम मडावी, दत्ता ठाकरे, आशिष सावळे, विठोबा भोयर, प्रशांत मुनेश्वर, वासुदेव शेंद्रे, सुषमा राजदीप, रुचिरा कानिंदे, पूनम गेडाम, कृष्णाजी किन्नाके, रामचंद्र अडते, नितीन बनपेलीवार, सुनील मोहुर्ले, सिद्धार्थ भुजाडे, दिनेश आमटे, स्वप्नील बावणे व इतर कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. सचिन गुडेटवार, विदर्भ न्यूज, केळापूर, झरी जामणी.